श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे एकोणऐंशी. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, अविद्येमुळे विलक्षण उल्हास पावणारे आणि विषयोन्मुख होणारे मन जिंकणे आवश्यक आहे. असे केल्यानेच संसार दुःखांचा नाश होणे संभव आहे. कितीही ज्ञान श्रवण केले किंवा श्रवण केलेल्या ज्ञानाचे मनन केले तरीही भोगेच्छांचा त्याग केलाच पाहिजे. कारण भोगेच्छा म्हणजे बंध आणि त्यांचा त्याग म्हणजे मोक्ष होय. अविचाराने केलेला विषयत्याग परिणामी दुःखदायक ठरतो आणि पूर्ण विचारांती केलेला विषयत्याग सुखावह होतो. विषयांचा त्याग केला तरी अंतःकरणात विषयबीज शिल्लक असेपर्यंत विषयांच्या स्मरणाने रागद्वेष उत्पन्न होतच राहतात. वासनारहित व रागद्वेषशून्य बुद्धी हळूहळू शांत होत जाते. अशा कधीही दुःख न देणाऱ्या बुद्धीने शुभ भावनांचा अभ्यास करीत गेल्याने मन हळूहळू समाधीमध्ये विश्रांती घेते. शुभ भावनांमुळे मन प्रसन्न होते आणि मिथ्या असलेले ज्ञान नष्ट होते. विवेकामुळे इंद्रिय निग्रहरूपी धैर्य निर्माण होते. समाधीच्या आनंदाने मन निर्द्वंद्व व निष्काम होते आणि शोक, मोह, भय, अनर्थ, चांचल्य असले विकार नष्ट होतात. शास्त्रार्थाविषयी संशय मिटतात, कौतुके नष्ट होतात, कल्पनाजाल तुटते आणि मोहमल नष्ट होऊन मन निर्मल होते. मग आत्मा आत्मा म्हणतात तो कोणता, तो कसा आहे आणि कोठे आहे? तो ज्ञानाने प्राप्त होतो की कर्माने प्राप्त होतो? त्याच्या प्राप्तीची साधने कोणती? अशा सर्व संशयांचा निरास होतो. शत्रू, मित्र, तृष्णा इत्यादी कल्पनांचे जनकत्व जर माझ्याकडे आहे तर त्यांचा निग्रह करण्याचे सामर्थ्य देखील माझ्यामध्ये असलेच पाहिजे, अशा निश्चयाने मन समाधान पावते. हा माझा देह आहे. ह्या अहंकाराने मन जोपर्यंत देहाकार होत असते तोपर्यंत देहाला अनुकूल अशा विषयांच्या ठिकाणी प्रीती आणि प्रतिकूल विषयांच्या ठिकाणी द्वेष उत्पन्न होऊन संकल्प विकल्पांमुळे मनाची वाढ होते. परंतु सर्वांचे मूळ असलेला देह अहंभाव तोच नष्ट झाला की पुढील सारे अनर्थ आपोआप टळतात. मनाचा अभ्युदय म्हणजे त्याचा नाश आणि मनोनाश हाच त्याचा खरा अभ्युदय.
ज्ञानी पुरुषांचा मनोनाश होतो आणि अज्ञानी जनांचे मन वृद्धी पावते. सर्व जग हे मनोमात्र आहे. विकल्पांमुळे झालेली चित्त तत्वाची आत्मविस्मृती हीच संसाराचे कारण असून तिलाच मन म्हणतात. मनामध्ये विषयांचा प्रवेश होऊन परिच्छिन्न झालेल्या चिन्मात्रात स्थित असणारे कलुषित ब्रह्म म्हणजेच जीव होय. चित्तात विषय घोळत राहिल्याने विषयाकार होणे हे मनाचे हे मनाचे स्वरूप आणि आपल्या मूळ आत्मस्वरूपाला विसरणे हे जीवाचे स्वरूप होय. आत्मस्वरूप हे जीव आणि त्याचे उपाधिभूत मन यांच्या पलीकडे आहे. शुद्ध आत्मा म्हणजे संसारी पुरुष नव्हे, तो शरीर नव्हे आणि त्यातील रक्तही नव्हे, कारण देह जड आहे आणि आत्मा निर्लेप आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.